हिंगोली येथे दिनांक 29 रोजी शांती हॉटेलमध्ये आयोजित महाराष्ट्र राज्य ग्राम महसूल तलाठी संघटनेच्या आमसभेत संघटनेचे प्रमुख पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीत महाराष्ट्र राज्य ग्राम महसूल अधिकारी कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष श्री अनिल सूर्यवंशी, राज्य संघटक सय्यद आयुब सय्यद रसूल, जिल्हाध्यक्ष विनोद ठाकरे, जिल्हा कार्याध्यक्ष गजानन रणखांब, महिला प्रतिनिधी सुवर्णमाला शिरसाट यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी गजानन रणखांब यांची जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्यांच्या निवडीचे सर्व पदाधिकाऱ्यांनी अभिनंदन केले आणि संघटनेच्या वतीने त्यांना शुभेच्छा दिल्या. पुढील वाटचालीसाठी सर्व पदाधिकारी व सदस्यांनी सहकार्याचा शब्द दिला. ही सभा महाराष्ट्र राज्य ग्राम महसूल तलाठी संघटनेच्या एकात्मतेचा आणि पुढील उद्दिष्टांच्या दिशेने टाकण्यात आलेल्या पावलांचा महत्त्वपूर्ण भाग ठरली. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
की सूर्यवंशी साहेबांनी काम सांगावं आणि तुम्ही जागा व्हावं असं काही झालं नाही. म्हणून त्यांना बाकीच्या कुठल्याही प्रकारच्या फॉर्मॅलिटीज न करता मी त्यांना होकार दिला आणि काल अतिशय यशस्वीपणे हा कार्यक्रम इथं पार पडला. हिंगोलीसारखा छोटा जिल्हा, 5 तालुके आणि त्यातही आपल्याकडे असणारी कमी पुंजी, तरी पण अतिशय असा चांगला कार्यक्रम केल्याबद्दल सर्व येणारे जे मान्यवर होते त्यांनी माझे आभार मानले, आपल्या संघटनेचे आभार मानले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही अपेक्षा केली नव्हती हिंगोलीसारख्या एक मागास जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचा कार्यक्रम होऊ शकतो, परंतु अशी आपली संस्कृती आहे, घरात आपली सोय नसली तरी चालते, परंतु येणाऱ्या पाहुण्यांचा आदर सत्कार तेवढ्याच चांगल्या पद्धतीने आपली सर्व परिस्थिती आपण पाहतो ग्रामीण भागामध्ये काही असेल तर त्याला आपण झाकझूप करतो, दिसू देत नाही. काही अशा आपल्या उणीवा असेल तर तशा आम्ही सर्व जे काही आमच्या उणीवा आहेत त्या आमच्याच जवळ ठेवल्या आणि त्यांना होकार दिला आणि चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम केला. आणि यासाठी माझ्या सर्व सहकाऱ्यांनी मला चांगल्या प्रकारचं ते सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. सर, ज्यावेळेस मला सर्वप्रथम जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी माझ्यावर टाकण्यात आली त्यावेळेस दुबलप्पांनी माझ्या खांद्यावर एक शाल ठेवली, हातात बुके दिला आणि सांगितलं की ठाकरे साहेब, या शालचं वजन तुम्हाला पेलल की नाही हे माहीत नाही, परंतु मला विश्वास वाटतो की कदाचित तुम्ही हे समर्थपणे सांभाळाल. त्याच वेळेस एक इश्यू होता आमच्या महिला भगिनीचा, ते.